एक मोठा दिलासा. ऊस आंदोलन प्रकरणाच्या गुन्ह्यातून राजू शेट्टींसह ऐंशी जणांची निर्दोष मुक्तता. KOLHAPUR जिल्ह्यातील शिरोली येथे राष्ट्रीय महामार्गावर दोन हजार अकरामध्ये जे ऊस आंदोलन झाले होते त्यात एका पोलिसाचा मृत्यू झाला आणि त्या गुन्ह्यातून माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांच्यावर यांच्यासह ऐंशी जणांची निर्दोष मुक्तता झाली आणि या ऊस आंदोलनाच्या जवळपास पंधरा वर्षानंतर या खटल्याचा निकाल लागलेला आहे. ऊस आंदोलन प्रकरणी नोंदवलेल्या गुन्ह्यात तीनशे दोन सारखा कलमांचा समावेश होता. या गुन्ह्यातून सर्वच्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झाली आहे आणि यामुळे राजू शेट्टी यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शिरोली येथे दोन हजार अकरा साली ऊस आंदोलन दरम्यान घडलेल्या या गुन्ह्याप्रकरणी राजू शेट्टी यांच्यासह ऐंशी जणांची KOLHAPUR सत्र न्यायालयात झालेल्या सुनावणीनंतर निर्दोष मुक्तता करण्यात आली. जवळपास दीड दशकांनी हा निकाल लागल्याने आंदोलनातील शेतकऱ्यांनी न्यायालयाच्या आवारातच एकमेकांची गळाभेट घेत आनंद व्यक्त केला. यावेळी बोलताना राजू शेट्टी यांनी म्हटले की शेतकरी आंदोलने करत असताना आंदोलन दडपण्यासाठी तत्कालीन राज्य प्रशासनाने पोलीस प्रशासनास हाताशी धरून जाणीवपूर्वक हा गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता झाल्याने चळवळीमध्ये लढण्यासाठी कार्यकर्त्यांना पुन्हा बारा हत्तींचं बळ आलंय. शेतकरी हा न्याय हक्कासाठी आणि घामाच्या दामासाठी संघर्ष करत होता आणि त्यापुढे तो लढतच राहील अशी भावना राजू शेट्टी यांनी व्यक्त केली आहे.
आज जिल्हा सत्र न्यायालयानं भगवान काटे आणि इतर ऐंशी यांच्या विरोधामध्ये तीनशे दोन, तीनशे पंच्याण्णव आणि अशा अनेक कलमाखाली आमच्या सगळ्यांच्यावर दोन हजार अकरा साली गुन्हा दाखल केलेला होता. त्या गुन्ह्यातून न्यायमूर्ती कश्यप यांनी आम्हाला सगळ्यांना निर्दोष सोडलेला आहे. खरं तर मला अभिनंदन केलं पाहिजे ॲडव्होकेट शास्त्री साहेबांचं, ॲडव्होकेट श्रेणिक पाटील, ॲडव्होकेट सुवर्ण पाटील, स ॲडव्होकेट तनिष्क जाधव या सगळ्यांनी अपार मेहनत करून हे सगळे गुन्हे हे केवळ आंदोलन दडपण्यासाठी, शेतकऱ्यांचा आवाज दडपण्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून गुन्हा दाखल केलेले आहेत आणि त्यामुळं तीनशे दोन सारख्या अतिशय गंभीर अशा गुन्ह्यातून आमची सगळ्यांची सुटका झालेली आहे. माझ्याबरोबरच माजी आमदार उल्हास पाटील, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सावकर मादनाईक अशा आम्ही सगळ्या ऐंशी लोकांच्यावर हा गुन्हा दाखल झालेला होता. शास्त्री साहेबांनी अपार मेहनत करून त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आम्हाला यातून निर्दोष सोडवलं. खऱ्या अर्थानं ताट मानेनं आज न्याय न्यायालयासमोरून परत जाताना आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो. आणि हे सगळे शेतकरी आहेत, ते काही आरोपी ना गुन्हेगार नाहीत.
शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करून घेतले, त्याचा फायदाही झाला. आता असे आणि कितीही गुन्हे दाखल झाले तरी आम्ही काही मागं हटणार नाही. शेतकऱ्यांनी आम्हाला अशीच साथ द्यावी.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.